आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आदिवासी परंपरेतील देवदैवत आणि अस्मिता यांची जपणूक करण्यासाठी आणि आदिवासी संस्कृतीला जागतिक दर्जा प्राप्त करून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, असं प्रतिपादन आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी केलं. क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त आयोजित राज्यस्तरीय जनजातीय गौरव दिवस अंतर्गत आज दुसऱ्या दिवशी नागपुरात चेतना परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. दिग्दर्शक अभिनेता गुरुदत्त यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त पी एफ नागपूर एडिशन आणि मेराकी थिएटर्स यांच्या सहयोगानं सेलिब्रेटिंग गुरुदत्त या दोन दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन वनामती सभागृहात आयोजित करण्यात आलं होतं. आज दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार विकास ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गुरुदत्त यांच्यावरील माहितीपट आणि चित्रप्रदर्शन आणि गुरुदत्त यांच्या चित्रपटातील गाण्यांचं सादरीकरण हे कार्यक्रमाचं विशेष आकर्षण ठरलं. छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात आज सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत तीन नक्षलवादी ठार झाले. यात दोन महिला नक्षलवाद्यांचा समावेश आहे. या तिघांवर पंधरा लाख रुपयांचं बक्षीस होतं. आतापर्यंत हे तीनही मृतदेह सापडले असून सुरक्षा दलांनी काही शस्त्रास्त्र आणि स्फोटकं जप्त केली आहेत. तुमालपाड भागातल्या जंगलात नक्षलवाद्यांचा वावर असल्याची खबर मिळाल्यानंतर जिल्हा राखीव दलाच्या एका पथकानं या भागात शोधमोहीम सुरू केली. सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये आज सकाळपासून चकमक सुरू होती. सध्या या भागात शोधमोहीम सुरू आहे. बुलडाणा जिल्हा प्रशासनाकडून वडनेर मलकापूर रोडवर संशयितरित्या उभ्या असलेल्या टँकरवर छापा टाकण्यात आला. या कारवाईत बारा लाख तेहतीस हजार एकशे चौऱ्याण्णव रुपये किमतीचे एकोणतीस हजार तीस किलो अवैध बायोडिझेल जप्त करण्यात आलं असून संबंधित ट्रक ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विदर्भातील भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात काही ठिकाणी आज आणि उद्या थंडीची लाट येण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. सर्वाधिक कमी तापमान गोंदिया जिल्ह्यात नऊ पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. त्या खालोखाल भंडारा इथं दहा, नागपूर, यवतमाळ इथं दहा पूर्णांक आठ तर वाशिम इथं अकरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.